पटकन उरका झालं.
सॉक्स और वो
शूज आणि सॉक्स बस 5 मिनटं लवकर तुम्हाला सोडून येते मी. कॅब सुबह सुबह भागम भागाई. काय काय भरले बॅगमध्ये तुम्ही तर? ज्यूस हे ते.
खाने की चीजें डाली हमने और एक शर्ट डाला है.
मॉर्निंग सगळ्यांना. सकाळ सकाळ सई आणि sejuला जायचं आहे स्पोर्टला, तर आज लवकर 7:30
ये तो कोई भी सॉक्स पहन सकते हैं ना?
मैच को टूर्नामेंट
वाजता स्कूलमध्ये जायचं आहे. आणि श्री लगेच उठला.
ये वाला ना,
ऐसा भी पहनो क्या?
तुला कुठं ठेवू मी?
टूर्नामेंट।
तू घरात एकटा राहतो का? आमच्या बाळ नाही ना राहत, त्याला एकटं असलं की रडते. आणि ह्या दोघी झाल्या तयार. श्री, श्री जाऊ मी?
नहीं नहीं,
दीदीला सोडायला जाऊन येते हा पटकन. ए
वाह, बस से जाने वाले हैं.
ओला से जाएंगे, बस को इतने पैसे लगते ही नहीं है।
अच्छा ठीक आहे, जाओ.
बस को एक पर्सन में कितने लगते हैं?
चला चला, 5 2 मिनिट राहिले तयार, 2 मिनिटं.
अब हम जा रहे हैं स्कूल को और आप सोच रहे होंगे हम पैदल क्यों जा रहे हैं, क्योंकि इसने क्या किया पता है, तो दरवाज़ा जोर से लगा दिया और फिर ना वो अंदर से लॉक हो गया, चाबी भी अंदर ही थी, इसलिए हमें उस स्कूटी की चाबी भी अंदर ही थी, इसलिए हमें चल के जाना पड़ रहा है.
कसं आहे, अच्छा लग रहा है सुबह सुबह?
और थोड़ा सा लेट भी हो गया, थोड़ा सा लेट भी हो गया।
ठंडा भी लग रही है.
कोई नहीं, आपको लेके जाएंगे क्योंकि आप दोनों ही मैन हो.
हाँ, बहुत ठंडी लग रही है.
आणि कॅप्टन तर कॅप्टनला सोडून कसं जाऊ शकते?
कैप्टन को छोड़ के कैसे जाएंगे?
हाँ कैप्टन जी बोले हमारा कैप्टन ही लेट आ गया रे बाबा.
<laughs>
ते जो हमारे खो खो की कबड्डी के मैं कैप्टन होती थी स्कूल में, अब देखो मेरे बच्चे कैप्टन हो गए, है ना सही?
कब ओके
आ गया
पता है, एक सर थे वो हमको खो खो का नाम लिखवा रहे थे और दूसरे
बंद करा आपण. गावलेत आणि आता त्याचा ज्यूस बनवायचा एवढ्या आवळ्यांचा. आणि ह्याचं काय चाललंय बघ आता, हा देतोय फेकून आवळे, नाही तर थंडीचे खराब होतील. ह्याचे चालले इकडं असे फेकून, पूर्ण घरात आवळे करेल आता तो. इकडं काय दिलेत, कसं काम करायचं ई बाळा, किती परेशान करतो. चला लय काम आहे.
से पूछ रहे हैं शूज को।
आजा आजा तू.
कसा गेला स्पोर्ट?
एक पॉइंट हार गए हम.
मम्मा
हमारे बैग में समोसा रखा है, हमारे
टूट गया?
नहीं, शूज का हाल है, हमारी पार्टी हुई है, हमको पार्टी लेकर आपको पता है मम्मा,
बैग में समोसा रखा है सच में. बाबू तुझे पता है मैं कौन से हार गए?
हाँ
हम सबसे छोटे टीम वाले हैं, फिर भी हमने एक लोगों को एक से हारे, बाकी सारे 4-5 से। एक जो सबसे बड़े वाले हैं ना,
हाँ,
अभी दिखाती हूँ समोसा.
वो 10 पॉइंट से हार गए।
क्या मजा आया? हार गए तो बात नहीं, अगले साल जीतोगे. ठीक है, आप छोटे हो, बहुत छोटे हो.
टेस्टी है.
लो बाय।
तर सई seju कबड्डी आणि खो खो खेळायला बाहेर गेले होते बाहेरच्या शाळेमध्ये. तर तिकडनं आल्यानंतर म्हणल्या मम्मा काहीतरी, म्हणजे 2:30 वाजताच ते आले आहेत आणि त्या म्हटलं मम्मा 4 वाजता म्हटलं मम्मा काहीतरी बनव. तर त्यांच्यासाठी मी झटकीपट मस्त असं पॅनकेक बनवले आहेत. आणि हे प्रीमिक्स मी आणले होते विकत, मस्तपैकी एकदम छान आणि सॉफ्ट होते त्याने एकदम. ह्याचा केकसुद्धा तुम्ही बनवू शकता, पण मी जर क्रीम वगैरे नाही आहे त्याच्यामुळे इथं बनवलेलं आहे मस्त पॅनकेक. तर खूप सोपं आहे ते. प्रीमिक्स घ्यायचं, त्याच्यात पाणी टाकायचं, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही ठेवायचं. आणि इथं माझं चाललेलं होतं त्यांच्यासाठी बनवायचं हळूहळू, कारण seju आली त्याच्यानंतर seju नंतर म्हटली की मम्मा छोटे छोटे पण बनव, तर त्याच्यानंतर मी तिच्यासाठी छोटे छोटे पण बनवणार आहे. तर आधी हे एक दोन मोठे बनवून घेतले आणि त्यानंतर हे बघा किती मस्त असं डोशावाणी एकदम एक स्पंज बनलेलं आहे. श्री ए नन्नू, ए नन्नुली, ए छोटा बच्चा, अयो ते तुझे फ्रेंड आहेत का ते येतात स्कूलमधून? आणि तू माती का काढली त्यातली सारखी सारखी, तर कशी करून ठेवली तत्तल बत्तल. इकडं आवळे फेकून दिलेत. आवळे तर कुठं कुठं फेकलेत काय माहिती यांनी, सगळ्या घरात आवळे आवळे केलेत. कसं बसले. मिट्टी चोर, क्यों परेशान कर रहे हैं मिट्टी को? हां, कशा हातात पकडली एवढीशे दोन चिन्नुले बोटात फेकून देतो, नाटक करतो माझ्या पुढे फेकून देतो, नंतर खातो. आता काय गमले पण हाताला यायला लागलेत आणि आता हे उचलू पण शकत नाही. आता मस्त खूप छान झाले, वरती केलाय पूर्ण वेल, फुलं पण यायला लागलेत. दे ती मिट्टी दे मला. हे बघ, मिट्टी बंद करल मी श्री. हळदीचं दूध बनवले कारण ते कबड्डी आणि खो खो खेळायला गेलते ना, त्याच्यामुळं त्यांना आता कंटाळा आलेला आहे आणि त्यांच्यासाठी मस्त हळदीचं दूध रेडी झाले. हा श्री चल इकडे. होय होय मॅडम गजरेल.
फर्स्ट ये वाला.
हल्दी का दूध
दमलात ना आज?
मेरे पैर दुख रहा है, इधर दुख
ये देख ये देख ये देख क्या लेके आया है. पाय दुखतोय बाळा?
इधर
मेरा भी.
दुखतोय ना? मालिश करते दोघींचे पण मस्त मालिश करून घेते पायांची. ओके, आता मला फक्त किचनमधलं आवरू दे सगळं. आणि ह्यो काय करतोय बघ श्री.
इसमें गलत टाइम दिखा रहा है.
श्रीने काय केलं, हे सगळे सॉक्स वगैरे कसे फेकून दिलेत. अरे बापरे, मतलब किचन आवरू का बेडरूम आवरू? आणि काय घेऊन आला तू? अद्रक किसायचं काय आणलं इकडे? दीदीनं मी दूध बनवलं त्यासाठी घेऊन आला, बघितलं का आणलं?
गेले हल्का सा पी.
हलकासा हलकासा.
हल्का सा.
हलकासा पी ले.
क्योंकि तू भी बहुत हल्का हो जाएगा. ओके.
Thank you दीदू.
मूछ बन गई.
दिखाओ दिखाओ श्री, श्री, ओए होए, मुच्छड़ बन गया.
अच्छा लगा, अच्छा लगा इसको, अच्छा लगा.
पाच काय नाही, चांगले हळद अद्रक टाकलेली त्याच्यामध्ये और गुळ टाकले. लागतोय का गुळावानी? ओ नाही क्या?
लगता है, लगते स्वाद नहीं आता है वो.
हाँ, मीठा लग रहा है ना.
अदरक की वो है.
अद्रक के पप्पा चालले होते ना, त्यांच्यासाठी बनवलेलं मग.
वाह.
तुम्हाला पण.
श्री ने
आणि हळदीचं दूध कुणाला आवडतं? हळदीचं?
सबको.
सबको पसंद आहे.
गाँव में तो हमेशा पीती हूँ.
गाँव में मैं इधर बैठती हूँ.
इधर भी और गाँव.
कसं गावाकडं असतं ना चांगलं दूध, मग ती कसं आमच्या शिजूला आवडत नाही है ना बाळा? आणि इथं कसं विकतचं आणतो ना, मग ते आवडतं आमच्या शिजूला, है ना शेजा?
मुझे तो गाँव का ही अच्छा लगता है.
शिजू.
उसमें अच्छे अच्छे वो.
मजा आया आज?
गाँव का बना है ना शेप.
आज मजा आया?
हो गया खत्म.
एक पॉइंट से हार गए.
अगं हारू दे, हार जीत, हारोगे तभी तो आगे जाके जीतोगे बाबू.
ऐसा लग रहा था कि हम पिकनिक को गए हैं.
अच्छा.
हमने ना खेलने से ज्यादा ढूसा है.
हा, मग काय काय आणलं होतं बाई पप्पानी?
देखो, चिप्स, कोल्ड कॉफी और वो ग्लूकॉन डी.
ज्यावेळेस आम्ही जायचोच ना, त्यावेळेस आम्हाला आई ना 10 रुपये द्यायची काहीतरी खायला, ठीक आहे. मी ज्यावेळेस कबड्डी खो खो खेळायला जायची ना शाळेमध्ये, 10 रुपये द्यायची मला, 10-20 रुपये. त्यावेळेस 10-20 लय होते. तुला मी किती रुपये दिलते दोघींना मिळून? 500 रुपये दिलते का नाही?
500.
आणि पप्पा तुम्हाला खायला काय काय आणलं होतं?
वो पापा के पैसे.
चिप्स, कोल्ड कॉफी, ग्लूकॉन D और स्निकर्स.
sneaker.
आणि मम्मीने काय बनवलं होतं मस्तपैकी?
आलू
चीज पराठा और आलू की सब्जी.
चीज था वो.
हाँ.
मग आतमध्ये तुझे काय पता
कुछ स्वाद नहीं आया.
मुझे आया.
आणि मस्त एवढं सगळं तुम्हाला दिलं आणि आम्हाला तर काही सुद्धा भेटत नव्हतं माहिती आहे का?
मुझे चीज का स्वाद ही नहीं आया.
आणि आम्हाला जायचं, आम्ही एकामेकीचे, पण आमचं आम्ही फ्रेंडचे एकमेकीचे टिफिन खायचो.
हाँ, हमने भी खाया है, हमने भी वही खाया.
हम भी वही है.
आणि तुला काय, तू तर अजून बारीक आहे.
मैंने से इनका आपकी आलू की सब्जी बहुत अच्छी लगी.
ये
आलू किचे अच्छा
हाँ.
हाँ, अनका को चीज पराठा अच्छा लगा.
अनघा बी खो खो मध्ये होती का?
अनका
अगं अनघामध्ये एवढी एवढीशी हात पाय तिचे, तुझ्या वाणीच आहे ती पण. आणि तिला पण भेटलं तसं बारकुल्या पुरीत ना ते खो खो मध्ये लय पळत्यात जास्त ना बारीक
वो भाग रही भी थी, ये भाग नहीं, कोई भी भाग नहीं रहा था उधर.
हा ना हिचे पाय हो, इथे पाय
और हमने ना एकदम मस्त मस्त पार्टी की, उधर गाने भी गाए, सर ने गाने भी लगा.
और एक गाने.
पता है, मेरा नाम सेजल है. नहीं पता है तो लाइक शेयर और सब्सक्राइब करना. और गाइस, इधर मम्मा बैठी है और बापू बैठा है. मम्मा का नाम SARIKA GANESH JADHAV, बापू का नाम दिव्यम गणेश जाधव, दीदी का नाम सही गणेश जाधव. अगर आपको नहीं पता उनके नाम तो लाइक शेयर सब्सक्राइब करना मत भूलना. Bye bye. बंद कैसे करते हैं? बंद कर दो.
मतलब उल्टा मोबाइल पकड़ के ऐसे लग रहा है तू पहली बार वो वीडियो निकाल रही.